मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे पार्थ रम्याच्या पायाला क्रीम लावत असतो आणि त्याला पाहून रम्या म्हणते, खरंच कितीही व्रतवैकल्य करून मिळालं नसतं असं सुख मला काहीच न करता आज मिळालं आहे. आणि त्यानंतर ती प्रेमाने पार्थकडे बघतच असते आणि पार्थला म्हणते, खरंच Parth, I really love you. त्यावर पार्थ म्हणतो, काय म्हणतेस तू? तर ती म्हणते, नाही मी काहीच म्हणाले नाही. आणि तेवढ्यातच तिथे मानिनी काकू येतात आणि काकू म्हणतात, काय गं तू दरवेळेस पडायचं आणि ह्याने तुला सावरायचं का? त्यावर ती म्हणते, नाही काकू, मी ते सहजच इकडे कामासाठी म्हणून आले होते आणि माझा पाय मुरगळला. त्यावर काकू म्हणतात, बरं असू दे, तुला जर काही लागलं तर तू मला सांग, उगाचच पार्थला परेशान करू नको. आणि पार्थला म्हणतात, बास आता एवढा वेळ ते ऑइंटमेंट लावायचं नसतं. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे, पण आई मला तुला काहीतरी बोलायचं होतं. तेवढ्यातच रम्या आणखी तिला फारच लागलं आहे अशी ॲक्टिंग करायला लागते आणि म्हणते, अरे पार्थ, माझं लॅपटॉप वरती आहे आणि माझं लॅपटॉपवर काम होतं, पण आता माझ्या पायाला एवढं लागलं आहे तर मी कसं वरती जाऊ? त्यावर पार्थ तिला म्हणतो, काही हरकत नाही, तू माझं लॅपटॉप घे आणि काम कर.
आणि इकडे
नंदिनी आणि जीवाचे भांडण चालू असतात. नंदिनी त्याला म्हणते की तुम्हाला कधीतरी बायको म्हणून माझ्याविषयी कन्सर्न वाटला आहे का? त्यावर पार्थ म्हणतो, जीवा म्हणतो, तुला तरी कधी माझ्याविषयी नवरा म्हणून कन्सर्न वाटला आहे का? फक्त निदान टोमणे मारण्यामध्ये तेवढी पटाईत असतेस आणि नेहमीच मला टोमणे मारत असतेस. त्यावर नंदिनी म्हणते, जर माणसाला वाटत असेल ना आपल्याला टोमणे बसू नये तर माणसाने तसं वागावं.
त्यावर
जीवा म्हणतो, बेसिकली आधी सुधारण्यासाठी बिघडायला लागतं आणि मी बिघडलेला नाहीये. खरं तर तू रोज देवाचे आभार मानायला पाहिजेस आणि देवाचं पाणी प्यायला पाहिजेस, कारण तुला माझ्यासारखा नवरा भेटला. त्यावर ती म्हणते, खरं तर तुम्हीच देवाचे आभार मानायला पाहिजेत, कारण माझ्यासारखी समजूतदार बायको तुम्हाला भेटली नाही तर हल्लीचे लोक डिवोर्स घेऊन मोकळे होतात. त्यानंतर ते दोघीही शांत बसतात आणि एकमेकांना सॉरी म्हणतात, मी तुला बायको म्हणलो असं जीवा म्हणतो आणि नंदिनी म्हणते, सॉरी, मीही तुम्हाला फ्लो फ्लोमध्ये नवरा म्हणून बसले. आणि इकडे पार्थ त्याच्या रूममध्ये येतो तर त्याला तिथे सोफ्यावर झोपलेली काव्या दिसते.
आणि इकडे.
त्यानंतर त्याला वाटतं की हा त्याचा भासच आहे. त्यानंतर मग तो तिच्याजवळ जातो आणि तिची एक फ्लिक्स चेहऱ्यावर आलेली असती ती तो साईडला करतो आणि त्यानंतर काव्या उठते आणि लगेचच ते दोघं कपल डान्स करायला लागतात. त्यानंतर तो पार्थ तिला फ्लावर देतो. त्यानंतर ती त्या फ्लावरचा स्मेल घेते आणि म्हणते, याचा तर काही स्मेलच येत नाही आहे. त्यानंतर तो जो परफ्यूम त्याने तिला गिफ्ट केलेला असतो तो त्या फ्लावरवर मारतो आणि त्यानंतर तिला गिफ्ट करतो आणि तिच्या केसांमध्ये ते लावतो. पण त्यानंतर तो तिच्याजवळ जातो तर ते सगळं स्वप्न असतं आणि काव्या अचानक डचकून उठते आणि म्हणते, हे काय चाललंय देशमुख, तुम्ही आत्ता इथे काय करत होतात? त्यावर तो म्हणतो, तुम्ही इथे आलात का, खरंच आलेला आहात का? त्यावर ती म्हणते, नाही, मग इथे माझं भूत उभं आहे का तुमच्यासमोर?
हल्ली तुम्हाला काही मी नव्हते त्यावेळेस माझी भास होत होते का? त्यावर पार्थ म्हणतो तुम्ही जरा हळू ओरडा ना, मी घाबरलो ना तुमच्या आवाजाला, आणि मुळात मला का बरं तुमचे भास होतील जरा सांगू शकता का?
आणि
पार्थ तिला विचारतो तुम्ही कधी आलात? त्यावर ती म्हणते आत्ता पंधरा मिनिटं मी झा येऊन झाले. आणि तो म्हणतो पंधरा मिनिटात आलातही आणि अशा झोपीही गेलात. त्यावर ती त्याला म्हणते तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? मी तिकडे अलिशाच्या घरी रात्रभर जागून अभ्यास करत होते आणि घरी आल्यास म्हटलं थोडंसं डोकं टेकावं, थोडे डोळे मिटावे, तर लगेचच माझी झोपमोड केली.
आणि
आणि तुम्हाला माझे भास होत नव्हते तर मग इथे मी नसल्याने तुम्हाला काहीच फरक पडत नाही. तर त्यावर पार्थ म्हणतो फरक कशाला पडून घ्यायला हवाय, आता आपण सहा महिन्यांनी वेगळे होणारच आहोत ना, तुम्ही काही विसरलात की काय डिवोर्सबद्दल? त्यावर ती म्हणते नाही पार्थ मी विसरले नाही, पण अभ्यासाच्या ह्याच्यात थोडंसं विसराळी पडलं होतं. आणि इकडे जीवा येतो, त्यावर नंदिनी त्याला म्हणते फ्रेश व्हायला एवढा वेळ लागतो का?
फ्रेश होऊन
त्यावर तो म्हणतो हो मला एवढाच वेळ लागतो, तुला आता एवढे दिवसांमध्ये लक्षात आलं नाही का? त्यावर ती म्हणते नाही तसं नाही, पण कधी काही असल्यास किंवा कुठे जायचं असल्यास तरी माणसाने लवकर आवरावं. त्यावर तो म्हणतो आज काय आहे आणि कुठे जायचं आहे? त्यावर ती म्हणते तुम्ही विसरलात का एवढ्यात? आपलं ठरलं होतं ना आज आपण आईबाबांना बद्दल सांगणार आहोत आपण आज.
डिवोर्स
त्यावर तो म्हणतो माझ्या लक्षात नाही पण चल आता सांगूयात. त्यावर ती म्हणते कधी मग लवकर आवरा, तीन दिवस झाले डिवोर्स फाईल करून आणि आपण आणखीनही आईबाबांना यातलं काहीच सांगितलं नाही आहे. त्यावर जीवा म्हणतो ठीक आहे चल आत्ता लगेचच जाऊयात, मी आईला सांगतो तू बाबांना सांग. त्यावर ती म्हणते नाही नको, तुम्ही बाबांना सांगा मी आईंना सांगते, म्हणजे त्यांना कसं हँडल करायचं हे मला माहीत आहे. त्यावर जीवा म्हणतो ती माझी आई आहे त्यामुळे तिला कसं हँडल करायचं हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यावर ती म्हणते तुम्हाला डिवोर्सबद्दल सांगण्याचाही अनुभव एक्सपिरियन्स आहे का? तुम्हाला माहीत तरी आहे का हे डिवोर्सचं सांगितल्यानंतर त्यांच्यासाठी ही गोष्ट किती अवघड आणि किती मोठी आहे. त्या आरडाओरडा करतील, रडतील, पॅनिक होतील, मग त्या पॅनिक झाल्यानंतर त्यांना कसं हँडल करायचं याचा तुम्हाला अनुभव आहे का? त्यामुळे मी सांगतेय, मी आईंना सांगते तुम्ही बाबांना सांगा. त्यावर तो म्हणतो नंदिनी शांत हो. त्यानंतर नंदिनीला रिलॅक्स करतो आणि तिला म्हणतो मी तुला समजावत आहे, तू आईला सांगायला जाऊ नको, आई तुला रागवेन, तुझ्यावर ओरडेन, तू बाबांना सांग मी आईला सांगतो. त्यानंतर नंदिनी म्हणते तेही आहेच म्हणा, आई कसं रिॲक्ट करतील काही सांगता येत नाही, ठीक आहे तुम्हीच आईंना सांगा मी बाबांना सांगेन, असं म्हणून ते खाली यायला लागतात. आणि इकडे विक्रम काकांनी आधीच मानिनी काकूंना डिवोर्सबद्दल सांगितलेलं असतं आणि त्यानंतर मानिनी काकू ते ऐकून फारच पॅनिक झालेले असतात, त्या रडत असतात.
त्यांना कळत नसतं त्यांनी काय करावं, कारण ही गोष्ट त्यांच्यासाठी फारच अनएक्सेप्टेड असते. त्यांना वाटत असतं त्यांची लेकरं फारच सुधारलेली आहेत, मोठी झाली आहेत आणि समजूतदारही आहेत. त्यावर त्या म्हणतात, आमच्या लेकरांनी असा कसा डिसिजन घेतला? आत्ताच तर कुठे या मुलांचं लग्न झालं होतं आणि आत्ताच असं वाटत होतं की मुले व्यवस्थित वागत आहेत, ह्यांच्यामध्ये सर्व काही नीट होईल आणि लगेचच ह्यांनी असा डिवोर्सचा डिसिजन घेतला. ह्यांना काही सर्व गोष्टी सोप्या वाटतात का हो? ह्यांना आईवडिलांचं काहीच वाटत नाही का? आईवडिलांना काय वाटेन, समाजाला काय वाटेन, पाहुणे आपले काय म्हणतील याचं त्यांना काहीच भान नाही आहे का? असा कसा ते स्वतःपुरता विचार करून मोकळे होतात? मला ना खरंच या मुलांचं काही समजत नाही. तुम्हीच सांगा, भांडण कोणामध्ये नसतात? प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडण हे होतच असतात. आता आपल्यामध्येही कधी कधी भांडण होतातच ना, मग काय आपण असा तडकाफडकी निर्णय घेऊन मोकळं व्हायचं का? त्यांना ह्या गोष्टी कधी कळणार आहेत? आणि त्यांनी आपल्याला असं सांगावंसंही त्यांना वाटलं नाही. आपल्याला अंधारात ठेवून त्यांनी हा किती मोठा निर्णय घेतला आहे, खरंच मला समजत नाही, असं म्हणून त्या फारच रडायला लागतात. त्यावर काका म्हणतात, अगं मानिनी, तू नको एवढं पॅनिक होऊ आणि मुळात त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काय करायचं आहे हे त्यांचं ते ठरवतील, आपण त्यांना बळजबरी करू शकत नाही आणि आता ते समजदार आहेत, नसेन त्यांचं एकमेकांसोबत पटेन तर आपण तरी काय करणार आहोत. त्यावर मानिनी काकू म्हणतात, त्यांनी असा एकमेकांसोबत कितीसा वेळ घालवला आहे आणि एकमेकांना समजून घ्यावंच लागतं. जर नसेन पटत शांततेत बसून सर्व गोष्टी मिटवायच्या आणि आता जॉईंट फॅमिली म्हणल्यास एकमेकांना सांभाळून घ्यावंच लागतं, सर्वांची मने सांभाळावी लागतात, एवढंही या मुलांना कळू नये का? खरंच हल्लीच्या मुलांचं फारच अवघड झालेलं आहे. त्यानंतर त्याला पार्थ समजायला जातो. पार्थ म्हणतो, का आई तू प्लीज रडू नकोस, मला तुला असं रडताना नाही पाहवत. त्यावर नंदिनी म्हणते, आई डी डिसिजन तसं नसतो, कारण ते डिवोर्स घेत आहेत याची कारणेही तशीच असतात. त्यानंतर तो जीवा म्हणतो, आई प्लीज तू रडू नकोस माझ्यासाठी, प्लीज तू माझं ऐक. त्यावर मानिनी काकू त्यांना म्हणतात, तुम्ही कोणी तर माझ्या माझ्याशी एकही शब्द बोलायचा नाही. आणि त्यानंतर काका त्या मानिनी काकूंची समजूत काढायला लागतात, पण काकू फारच पॅनिक झालेले असतात, त्या रागाच्या भरात बरंच काही बोलत असतात आणि म्हणतात, हे मुलं असं कसं वागू शकतात, मला ही गोष्ट खरंच समजत नाहीये, त्यांना एकमेकांना समजून घ्यावंसं वाटत नाही का?
तुम्ही
सांगा मला, संसार म्हणल्यास एकमेकांना तडजोड करावी लागते, माघारही घ्यावी लागते, घ्यावी लागते की नाही? मग ह्या हल्लीच्या मुलांना ह्या गोष्टी कशा समजत नाहीत आणि ह्यांनी तर सगळं धुळीस मिळवलं आहे, खरंच आता कसं होईल, काय होईल, मला फारच टेन्शन आलं आहे, असं म्हणून काकू फार पॅनिक होऊन रडायला लागतात आणि स्वतःलाही त्रास करून घेत असतात. त्यावर विक्रम काका म्हणतात, अगं तो त्यांचा प्रश्न आहे, तू काय एवढी त्रास करून घेत आहेस? त्यावर त्या म्हणतात, त्यांचा प्रश्न, कसं म्हणता हो तुम्हीही, तुम्हाला कळत नाही का? सर्व कुटुंबच ह्याने तुटून जाईन ह्यांच्या एका निर्णयाने, हेही एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाहीये का? त्यावर काकू फार पॅनिक झालेले असतात आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो. त्यामुळे नंदिनी आणि काव्या त्यांना त्यांच्या रूममध्ये बेडरूममध्ये घेऊन जातात आणि त्यांना समजावण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करायला लागतात. पण काकू म्हणतात, तुमचं तुमच्या नवऱ्यांसोबत काहीही झालेलं असू द्यात, पण तुम्ही तर मला माझ्या मुलीसारख्याच आहात. मी तुम्हाला नेहमीच जपलं आहे, तुम्हाला कोणत्याच गोष्टीला अडवलं नाही आणि आईसारखंच कायम तुमच्या दोघींवरही मी प्रेम केलं आहे. तुम्ही माझ्या मुलीच नाही तर माझ्या मैत्रिणी देखील आहात. त्यामुळे तुम्ही तुमच्या ह्या आईला सोडून कधीच जाऊ नका, जरी तुमच्या नवऱ्यासोबत तुमचं काही असेल तरीही.
काकूंचं.
हे सर्व बोलणं ऐकून नंदिनीला तर फारच वाईट वाटत असतं. तिला वाटतं मी ह्यांना कसं दुखू आणि मी आता हा एवढा मोठा निर्णय घेतला आहे तर ह्यांना माझ्यामुळे, आमच्या निर्णयामुळे किती त्रास होत आहे. काकूंनी फारच मनावर लागून घेतलं आहे. या घरातल्या माणसांशी माझंही मन जोडल्या गेलं आहे, मलाही ह्यांना सोडून जावंसं वाटत नाही, पण मी तरी काय करणार, कारण जीवा जीवाकडनं मला कोणतीही आशा किंवा उमेद वाटत नाहीये. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.